नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. कोकण दर्शन सहल अतिशय उत्तमरित्या पार पडली. यवा कोकण आपलाच असा.
कुठे चाललो आपण? गणपतीपुळेला.
कल्याण येथील दुर्गाडी किल्ल्याजवळ रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी या बसमध्ये आम्ही चढलो. AC बस होती देशपांडे टूर्स अँड ट्रॅव्हल्सची.
झाली झोप? कसं वाटतंय? छान छान.
इथे आमचा मुक्काम गणपतीपुळे येथील दर्यासारंग नावाच्या हॉटेलमध्ये होता. सकाळचे बरोबर 9:15 आम्हाला इथे पोचायला लागले. रस्त्याची कामं ठिकठिकाणी चालूच होती आणि कोकणात आल्यानंतर सुंदर असा निसर्ग बघायला मिळत होता, त्यामुळे मन अतिशय आनंदी होते. मे महिन्याचा उन्हाळा असली तरी हिरवळ अतिशय सुंदर होती. लाल लाल माती मनाला एकदम छान वाटत होते. सकाळी इथे पोहोचल्यानंतर आम्हाला लगेचच रूम्स ॲलोकेट केल्या गेल्या आणि इथे बाजूलाच एक हॉल होता, तिथे ह्यांचं संपूर्ण किचन हे सोबत ठेवतात, त्यामुळे आमच्या नाश्त्याची तयारीसुद्धा लवकर होणार होती. आणि ही आमची बस आहे. बस अतिशय मोठी होती, त्यामुळे छोट्या छोट्या कोकणातल्या गल्ल्यांमध्ये ही जाऊ शकणार नव्हती आणि त्यामुळे गणपतीपुळे इथेच आम्ही इथे थांबलो आणि पुढे नंतर आम्हाला गणपतीपुळ्याच्या देवस्थानापर्यंत चालत जायचे होते. सर्व आवरून झाल्यानंतर आम्ही इथे पोहे नाश्ता करण्यासाठी आलो होतो आणि नाश्ता झाल्यानंतर लगेचच आवरून आम्हाला गणपतीच्या दर्शनाला जायचे होते. साधारणपणे 3 किलोमीटर अंतर होते.
आता आपण कुठे चाललोय?
गणपतीच्या मंदिर.
हा, बाप्पा जय करायला ना.
देवदर्शनाला जाण्याकरता म्हणून खास आम्ही दोघांनी साडी परिधान केली होती आणि खरंच खूपच उकडत होतं. सुरुवातीला आम्ही थोडं रिक्षा मिळते का पाहिलं, कारण मुलांना इतकं चालावं लागणार होतं. पण रिक्षा जरी मिळाली असती तरी उपयोग झाला नव्हता, कारण वाटेत येताना खूपच जास्त ट्रॅफिक होती. खूप साऱ्या फोर व्हीलर रस्त्यावर होत्या. बऱ्याच वर्षापासूनची इच्छा होती गणपतीपुळ्याच्या गणेशाला दर्शनाला येण्याची आणि ती पूर्णसुद्धा झाली आज, त्यामुळे खूप मस्त वाटत होतं. इथे आम्ही चप्पल ठेवायला आल्यानंतर गोमातेचे दर्शन झाले. पुढे मंदिरात फोटोग्राफी किंवा व्हिडिओ अलाउड नाही आणि मंदिराचे पावित्र्य राखण्यासाठी मी तसे केलेसुद्धा नाही. तरी बरेच महाभाग इथे फोटो आणि व्हिडिओ आतमध्ये सुद्धा काढत होते. एक तास जवळजवळ रांगेमध्ये उभा राहिल्यानंतर गणेशाचे सुंदर दर्शन आम्हाला झाले आणि त्यानंतर इथे जवळच असलेल्या चंडिका मातेच्या दर्शनाला सुद्धा आम्ही गेलो.
आणि इथे आम्ही ओटीसुद्धा भरली. सोबत आणलेला प्रसादसुद्धा इथे रेवाने देवीला वाहिला, गणपतीला सुद्धा वाहिला. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सतत नमः. नमः प्रकृतिभद्रायै नियंतां प्रणतास्मतां. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. आई अंबाबाई, सर्व भक्तांचे रक्षण कर. अशीच तुझी सेवा नेहमी आमच्या हातून घडू दे. अशा प्रकारे आम्ही मनोभावे देवीची पूजा प्रार्थना केली. दुपारच्या जेवणाची व्हिडिओ क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे, त्यामुळे मी आता इथे प्राचीन कोकण जे आम्ही संध्याकाळी 4:30 वाजता बघायला आलो होतो ते दाखवत आहे. आता इथे प्राचीन कोकणच्या इथे तिकीटसुद्धा आहे. ते तिकीट घेतले आणि आम्ही इथून निघालो. कोकणातील विविधतेने नटलेल्या संस्कृतींचे दर्शन घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. इथे खाण्यापिण्यासाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी उपलब्ध होत्या आणि त्याचे कुपन्स इथे घ्यायला सांगत होते. आणि इथूनच आपल्याला IDसुद्धा घ्यायचा असतो, जर आपल्याला शूटिंग किंवा फोटो काढायचे असतील तर. आणि सर्वप्रथम इथे बघा, अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन आम्ही घेतले आणि त्यानंतर पुढे प्राचीन कोकण बघायला सुरुवात केली. हे संपूर्ण प्राचीन कोकण बघण्यासाठी जवळजवळ 1.5 ते 1.75 तास लागतात. अतिशय चांगल्या पद्धतीने इथले जे गाईड आहेत ते समजवतात की इथे काय काय संस्कृती होती आणि कशा कशा प्रकारची लोकं होती.
पार आहे. आपण कोकणी माणसे वड, पिंपळ यांना पवित्र मानतो. तसेच त्यांना आपण दीर्घायुष्याची प्रतीके मानलेली आहेत. याला पिंपळ पार म्हणतात कारण त्याच्या भोवती जो दगडी कट्टा बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पार असे म्हणतात. हा पार सुमारे 400 वर्षापूर्वी बांधलेला आहे आणि जेव्हा पार बांधला गेला तेव्हा इकडे पिंपळाचे रोप लावण्यात आले. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा 400 वर्षापूर्वीचा जुना आहे. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आले. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान.
हो.
ते बघ हरिण,
हिरण.
हिरण, हरिण. आणि हे परशुराम.
हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणामध्ये त्यांचा असा उल्लेख आलेला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले.
त्याने संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केले आणि त्याला 40 ते 50 किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुराम भूमी असे म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभ्या दगडाचा हा जो पक्का रोड बांधा आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पाखाडी असे म्हणतात. पूर्वी अशा पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आपण सुद्धा या पाखाडीने प्राचीन कोकणमधील ग्रामदेवतेकडे जाणार आहोत.
एक जण तर अच्छा मार खाली बघून चाला बघ कसं आहे.
अरे तुझे खडं करू
बघ, आबा, वरून.
ए काय?
मम्मी
हे बघ, हे वारली पेंटिंग.
हा.
हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत.
मम्मी, पाणी
गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर सर्व गाव एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान
हा, थांब, पप्पा.
पाणी प्यायचे.
करतो. आणखी एक महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात, देवाचं दर्शन घेतात. आपण कोकणी माणसे सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचं दर्शन घेतो, पण जेव्हा आपल्याकडे शिमग्याचा सण असतो तेव्हा ही देव या पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेली जाते. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की आपल्या एकमेकांकडे येणं जाणं असतं. या देवीचं नाव वाघजाई आहे. हे नाव मी जाणीवपूर्वक ठेवलं. असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ आहे तो निसर्गच समृद्ध असतो. 500 वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असाच समृद्ध होता. आपण कोकणी माणसे वड, पिंपळ, साप, नाग यांची पूजा करतो, म्हणजेच आपण निसर्ग पूजक माणसे आहोत.
पिऊ पिऊ.
म्हणून या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित असं ठेवलंय, वाघजाई.
कडक.
8, 10.
एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाचे घरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 महिने म्हणजे अंदाजे 8 किलो धान्य मिळत असे.
मम्मी तिकडे बघ, तिकडे बघ. हो, अरे पाणी.
एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करत असत.
त्या पुंगी बघ, बघ पुंगी बघ.
होते मुंगी.
आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडा मजेशीर वर्णन आमच्या
पुंगी पुंगी. तिला उचल बेटा, तिला घे.
मुंगी.
लोकसाहित्यामध्ये आढळते. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट गावभर होते. आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी नाभिकाला समजली त्या अर्थी ती पूर्ण गावाला समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ, मग गावात फेरफटका मारू. म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा असे. खोत गावचे प्रमुख असत. ती खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदर होत्या आणि शूर होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझघराचा उंबरठा ही त्यांच्यासाठी मर्यादा होती. ती खोतांची दोन मुले आहेत. ते आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहेत. हाच खेळ महाभारतात धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. हस्तिदंती फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात. त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते व त्यानुसार सोंगट्या पुढे मागे सरकवून हा खेळ खेळला जातो.
मम्मी हे बघ.
सारी पाठ.
घराची रचना पहा.
मम्मी, मी त्याच्याकडे बसू का?
खोत ज्या उंचवट्यावर बसते त्याला ओटी म्हणतात.
घालते बाळाला.
हा. का आंघोळ घालते स्वतःला?
घालतात आंघोळ म्हणून आजी घालते ना.
कोकणी भाषेमध्ये पिरसा म्हणतात. पूर्वी ती सतत पेटी ठेवली जायची. जेव्हा शेतकऱ्याच्या बायकोला स्वयंपाक करायचा असत तेव्हा ती इथे 2-3 निखारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल पेटवीत असे. जर हा विस्तव विझला तर घरामध्ये 2 गारगोट्या ठेवल्या जात असत. त्या एकमेकांवर घासून विस्तव करावा लागत असे. ही खोईनी आहे. हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जात असे. पाठीमागे वेलीने बांधून ती पाण्यात ठेवली जाते. हिच्या फळाची फळे पसरवून त्यावर झाकण लावून हे सर्व बाहेरून शेणामातीने लिंपून घेतले जाते. त्यामुळे आतील धान्य 3 ते 4 वर्ष सहज टिकते. ही शेतकऱ्याची बायको आहे. तिकडे शेतकऱ्याची मुलगी आहे. तो पाळणा शेतकऱ्याच्या घरामध्ये आम्ही कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे, कारण आमच्या शेतकऱ्याकडे दरवर्षी पाळणा हलत असे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला 8 ते 10 मुले असतात. थोडक्यात पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती अस्तित्वात होती. हे उचल आहे. याचा वापर पूर्वी कपडे सुकत घालण्यासाठी केला जात असे. इकडे गौरी गणपतीचा सण दाखवला.
मम्मी, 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 अय मम्मी, मी त्याच्याकडे जाऊ का?
हम्म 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 हम्म.
ओरडले ना.
काढ ना पटकन. तो दिलेला कशाला मोबाईल?
जाऊ.
आणि फोटो नीट काढा सोमेश, सगळे चांगले आले पाहिजे. उगीच काढायचे म्हणून काढू नकोस.
करण्याची पद्धत.
वाव, दीदी.
कोकणामध्ये नारळाची झाडे सोनार आहे.
या.
सोनार हा गावातील महत्त्वाचा घटक होता. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध इकडे वाणी आहे चौल, राजापूर, दाभोळ या कोकणातील बंदरांना 5000 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्याने त्याचे तेल निघते.
पायरी बघ पायरी.
हे तेल भरून काढायचं असेल तर प्रथम जोखडाचे बैल जोडायचे.
पप्पा किती गरम होत आहे.
जोखड बाजूला केले जाते, आडवे लाकूड बाजूला करून लाड बाजूला केली जाते. स्वातंत्र्य नव्हते, प्रत्येकाला आपल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे.
मम्मी दे मला
शिवयाचे लाकडी यंत्र, शिवयाचे लोखंडी यंत्र.
मस्त.
हे मोदक पात्र आहे, पूर्वीचा कोकणी कुकर. यामध्ये खाली पाणी ठेवले जाते. या चाळणीवर केळीचे पान ठेवून त्यावर मोदक ठेवले जातात. झाकण लावून मोदक पात्र चुलीवर ठेवले जाते. आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र आहे, यामध्ये शिजवलेली डाळ घातली जाते व हे रॉड दोन्ही बाजूने उलट सुलट फिरवले जातात. आतील डाळ वाटून निघते. याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात.
हिला खूप किचन मध्ये इंटरेस्ट.
तो टिफिन बॉक्स आहे, वरती पाण्याचा तांब्या आहे, खाली 3 डब्बे आहेत, दोन बाजूला 2 चमचे आहेत, दोन्ही बाजूने लॉक केलेला आहे. पाठीमागे चहाची किटली आहे, इकडे लाकडी चमचे आहेत आणि ही दगडी उखळ आहे. यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत. वडिलाला कापसाला एक छोटासा सोन्याचा दागिना देत असत. या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचा मोबदला लोकांनी 10 वर्ष खरेदी केली. म्हणजेच समाज जातो. तो बाला आतील माली शोषून घेतो. मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकरांचे पावित्र्य कमी होऊ लागले. शंकरांना ते मान्य होणे शक्य नव्हते. त्याने ते गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री ते गावाबाहेर पडले. गावाबाहेर एक चर्मकाराचे घर होते. हा चर्मकार गरीब पण श्रद्धाळू आणि नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकाराने सुद्धा अतिथी देवो भव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी गेल्यावर शंकराने आपले खरे रूप प्रकट केले व चर्मकाराला दर्शन दिले आणि सांगितले की इथून पुढे मी याच ठिकाणी राहणार. या गोष्टीला आज जवळजवळ 500 वर्ष होऊन गेली, परंतु दरवर्षी मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री
ओरिजिनल आहे ना.
बढ़िया
शंकरांची मूळ गावातून पालखी निघते.
बढ़िया बढ़िया.
तिला मशाल दाखवण्याचे काम चर्मकाराचा आजचा वंशज करतो. म्हणजेच मार्लेश्वर असे देवस्थान आहे की येथे कोणत्याही प्रकारचा जातीभेद मानला जात नाही.
हर हर शंभू करायचं.
हा कोणता गड आहे?
गड लिहिलंय बघ.
कोणता गड आहे?
लिहून ठेव, युट्यूबमध्ये शोध.
हा, तिकडे युट्यूबवर.
मम्मी, जलपरी नाही आहे ही.
मग कोण आहे?
समुद्रात फिश.
वाव, किती शंकर आहे.
ती शंकर नाही आहे.
शंकर, शंकर, शंकर नाही, शंख.
शंकर.
शंख.
शंख प्रदर्शन बघून झाल्यानंतर इथे आम्ही बीचवर आलो. शंख प्रदर्शनामध्ये शूटिंग करणे अलाउड नाही, त्यामुळे तसे मी केले नाही. त्यानंतर गणपतीपुळ्याच्या सुंदर अशा अथांग समुद्रामध्ये लाटांचा आस्वाद आम्ही घेतला. ऋषिकेश आणि रेवाने इथे खूप छान मजा केली. शंख, शिंपले, वेगवेगळ्या प्रकारचे दगडसुद्धा गोळा केले आणि ते साठवून मस्त एका डब्यामध्ये ठेवले. बीचवर बऱ्याच प्रकारच्या ॲक्टिव्हिटी होत्या. रेवा आणि ऋषिकेशला खरंच खूप मजा येत होती, कारण यावेळेस बऱ्याच दिवसांपर्यंत शाळा होती आणि सुट्टीचा आनंद म्हणजे हाच. त्यामुळे इतकी मजा येत होती त्यांना, खूप मस्त वाटत होते. रेवाला तर घोड्यावर सुद्धा बसायचे होते.
काय बनवते?
फिश.
काय बनवते?
फिश.
फिश बनवते. बनव. हे काय आहे तुझ्या हातामध्ये? काय आहे? अच्छा, नाही नाही, हे कोणते टॉईज आहेत? खेळणी कुठली आहे?
बीच.
बीचची आहे. ह्याच्यानी माती काढायची, ह्याच्यानी माती.
ह्याच्यानी होत नाही.
हे बघ, ह्याच्यानी काढायची, ह्याच्यानी. बघ, हे जे ना अशी काढ आणि टाकायची. ह्याच्यानी काढ. हां हां, काढ.
सकाळचे जेवण भारतीय पद्धतीचे आम्रखंड, पुरी, भजी अशा प्रकारचे होते. तर संध्याकाळी चायनीज राईस, चायनीज नूडल्स, मूगडाळ हलवा, पोळी, मिक्स व्हेज भाजी, भात, आमटी, नाचणीचे पापड आणि लोणचं असे होते. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. 3 दिवसांचे आमच्या चौघांचे बुकिंग आम्ही जवळजवळ 1.5 महिना आधी केलेले होते आणि त्याचे पैसे होते पर हेड 5500 रुपये. हे रूमवर सुद्धा अवलंबून असते. AC, non AC, special room.